दिवाळी झाली की पतंगांचा सीझन सुरू होतो. त्यामुळं बाजारपेठेत पतंग आणि मांजाचे स्टॉल दिसू लागलेत. गेल्या काही वर्षात नायलॉनचा मांजा वापरला जातोय. अशा मांजामुळं अनेकांना गंभीर स्वरूपाच्या इजा झाल्यात, तर कित्येक पशुपक्ष्यांना जीव गमवावा लागलाय. वास्तविक नायलॉनच्या मांजावर बंदी आहे, पण तरीही अनेक ठिकाणी या मांजाची विक्री होतीये. करवीर तालुक्यातील रायगड कॉलनी इथल्या मैदानावर खेळणाऱ्या गौरव गाडे या आठ वर्षीय मुलाच्या गळ्याला नायलॉनच्या मांजामुळं गंभीर इजा झाली. त्यामुळं नायलॉन मांजावरील बंदीची कठोर अंमलबजावणी होणार का आणि असा मांजा विकणाऱ्यांवर कारवाई होणार का, हा खरा प्रश्न आहे. पतंग उडवण्याची मजा काही वेगळीच असते. वाऱ्याच्या झोतावर रंगीत पतंग आकाशात विहार करत असतात आणि हातातील मांजाच्या दोऱ्यानं त्यावर नियंत्रण ठेवता येतं. मात्र गेल्या काही वर्षात आनंद देणारा पतंग माणसांसह पशुपक्ष्यांच्या जीवावर बेतू लागलाय. पतंगातील काटाकाटीच्या ईर्षेमुळं मांजा दोऱ्यात प्रचंड बदल होत गेले. आता तर अनेक जण नायलॉनचा मांजा वापरतात. आपला पतंग कापला जाऊ नये यासाठी चायनीज मेड नायलॉनचा मांजा खरेदी केला जातो, पण आज नायलॉनचा मांजा अनेकांसाठी जीवघेणा ठरतोय. चार दिवसांपूर्वी रायगड कॉलनी इथं नायलॉनच्या मांजाचा प्रताप दिसून आला. तिसरीत शिकणारा गौरव गाडे हा मुलगा रायगड कॉलनी परिसरातील एका मैदानावर खेळण्यासाठी गेला होता. तिथं काही तरुण पतंग उडवत होते. त्यातील एका पतंगाचा नायलॉनचा मांजा गौरवच्या गळ्याला घासला. त्यातून चिमुकल्या गौरवचा गळा कापला गेला. ताबडतोब गौरवला रुग्णालयात नेऊन त्याच्यावर उपचार करण्यात आले. त्यामुळं अनर्थ टळला. यापूर्वी सुद्धा नायलॉनचा दोरा वापरल्यानं मानवांसह पशुपक्ष्यांनाही फटका बसलाय. त्यामुळं शासनानं नायलॉनच्या मांजावर बंदी घातलीय. पण ही बंदी केवळ कागदावर आहे. पण अशा जीवघेण्या नायलॉन मांजा विक्रेत्यांवर कडक कारवाई होणं गरजेचं आहे. तसंच असा मांजा खरेदी करणाऱ्यांवरही आता चाप बसणं गरजेचं आहे.